नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप अलबाड आपल्या albad tech marathi ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप ह्या योजनेत अतिशय महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. जी आता तुम्ही नवीन फॉर्म भरत असाल तर तुमचा फॉर्म भरल्यानंतर तो ए वन ड्राफ्टमध्ये जमा होतो आणि तुम्हाला पैसे भरण्यासाठी ऑप्शन येणार नाही. तो काय येणार नाही तर तुमचे आता ए वन ड्राफ्टमध्ये सबमिट झाल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला कंपनी सॉरी पेमेंटचा ऑप्शन येणार आहे. पेमेंट झालेल्या लोकांनासुद्धा आता डायरेक्ट कंपनी निवडायचा ऑप्शन येणार नाही. जरी तिथं दाखवत असाल अलोकेट वेंडर किंवा कंपनी निवडा किंवा पुरवठादार नोंदवा, तर तशासुद्धा लोकांना डायरेक्ट दाखवल की सगळ्या कंपनीचा कोटा संपलेला आहे. तर त्यासाठी काय करावं लागेल, ज्यांनी पैसे भरलेले आहेत तर त्यांनी सर्वप्रथम तुम्हाला जो अलोकेट तुमच्या गावात जो अलोकेटेड लाईनमन असेल किंवा वायरमन असेल त्याच्या एम्प्लॉई मित्र ॲप आहे तर त्याच्यामध्ये तुमचं नाव चेक करा. त्याच्यामध्ये तुमचं नाव आलेलं असेल तर तो पहिला सर्वे करून घ्यायचा. जसं मेळाला जे एस आर म्हणजे सेल्फ सर्वे करायला लागायचा तसा आता लाईनमन आणि शेतकरी यांच्या माध्यमातून सर्वे केला जातो का यांच्याकडे एल टी लाईन आहे का नाही, यांच्या नावाने कनेक्शन आहे का नाही, विहीर आहे का बोर आहे, त्याचा स सर्वे होतो आणि त्याच्यानंतर सर्वे झाल्यानंतर तुम्हाला कंपनी निवडायला येणार आहे. तर अशा प्रकारे ही नवीन अतिशय महत्त्वाची अपडेट होती आणि कंपन्यासुद्धा आता लवकरच उपलब्ध होतील आणि त्याची पण आपल्याला लवकरात लवकर माहिती अपडेट येईल.